आलेले शेतकरी आहेत प्रमोदजी पाटील, काय सांगाल तुम्ही?
ह्या बिराड मोर्चामध्ये जो काही टॉवरसाठी मोबदला मिळत नाही किंवा जो काही भाव पाहिजे, उदाहरणार्थ त्यांचा भाव समजा बाबा एका थेंबावर असण्यासारखा आहे किंवा एक तुटपुंजा आहे. आपण मागितलं 10 लाख रुपये गुंठा, बरोबर. मागच्या वर्षी आमच्या गावात मिळाले 9.5 लाख रुपये गुंठा मागच्या वर्षी, आणि आता जर ते 2.5 लाख रुपये बोलतायत, मग एवढी तफावत आहे त्याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने असेल तर ते अरेरावीच्या पद्धतीने जमणार नाही. कारण त्यामध्ये मला वाटते 4 दिवसापूर्वी 2-3 दिवस फोन केले चांबलेवाल्यांना आणि आम्हाला, तसे पण आम्ही बोलतो सुरुवात करणार आहे कामाला. आपण सांगितलं तो मोर्चा आहे तोपर्यंत ते बोलतो आम्ही सुरुवात करणार, म्हणजे तुम्ही काय करणार आहेत असा त्याचा अर्थ होता. तर जमिनी आमच्या बापाच्या आहेत, तुम्ही कोण आम्हाला सांगणार का काय करणार आहेत म्हणून. म्हणून आमची अपेक्षा आहे आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आता मला वाटते माझ्याकडे शेतकऱ्यांनी व्यथा मांडल्या. झाड खैरेचे मोहन रामचंद्र जामसर आहेत, या जव्हारचे आहेत. तार खेचून संपूर्ण झाली, म्हणजे टॉवर पूर्ण होऊन अजूनपर्यंत पैसेच मिळालेले नाहीत. म्हणजे जो बोलणार नसेल त्याला काहीही नाही मिळणार. आज मला वाटते 100-1000 मोगऱ्याची झाडं आहेत. रोहित, हा तो रोहित साहेब सांगतोय का पंचनामा केल्यावर पैसे मिळतील. अरे काम आटपल्यावर जर तुम्ही नुकसान भरपाई देत नाही, आधी जी काही फळझाडांची असेल, जी काही झाडांची असेल, जी काही टॉवर बाधितची असेल, म्हणजे हा ब्रिटिशांपेक्षा कठीण जी अरेरावी आहे. आणि खांद्यावर बंदूक ठेवायची, मग तुम्ही गप बसा, मग आम्ही पिंजरागाडी बोलवतो, हे चालेल का? हे त्यांनी जे काही चाललंय त्यांची मोगऱ्याची झाडं नुकसान केली. आता त्यांनी एका जवारवाल्यांनी सांगितलं का आमची नांगली वेरी संपूर्ण तुडवली. नांगलीवरी तुडवली ठीक आहे, तुम्हाला घाई होती, परंतु त्याचा मोबदला तर त्यांनी गरजेचा आहे. तुम्ही काहीही देणार नाहीत म्हणजे त्यांनी मरायला पाहिजे का? मोदीजी सांगतात अच्छे दिन येणार आहेत, आता गेली 15 वर्ष होत आली, मग ते अच्छे दिन कधी? आता गेला ते शेतकऱ्याचा जवळजवळ मर्डरच केला, नांगरीवरी गेले विक्रमगडच्या शेतकऱ्याचा. ही शासनाने प्रशासनाने याची दखल घ्यावी. टॉवर बाधित आम्ही सर्व जे शेतकरी आहेत यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नये, अन्यथा उद्रेक होण्यास वेळ लागत नाही. ही प्रामाणिक आमची विनंती आहे शासन प्रशासनाला आणि त्याचा लवकरात लवकर विचार व्हावा. धन्यवाद.
आज धर्मवीर विचार मंच संघटना यांच्या वतीने बाधित टॉवर लाईनचे शेतकरी वाडा व विक्रमगड तालुक्यातील तसेच जव्हार तालुक्यातील शेतकरी इथे एकवटलेत. धर्मवीर विचार मंच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. मिलिंद भाऊ, तुमचं आम्ही स्वागत करतो.
धन्यवाद.
तुम्ही या बिराड मोर्चा संदर्भात आज शेतकरी एकत्र आणलेत, काय सांगाल तुम्ही?
आज पालघर जिल्ह्यातले अतिउच्च दाब ज्या विद्युत वाहिनी चाललेल्या आहेत त्यांच्या प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही वाडा प्रांत कार्यालय येथे धडकलो आहे. पालघर जिल्ह्यातल्या जव्हार, विक्रमगड आणि वाडा इथले शेतकरी आहेत. गेल्या 2 वर्षापासून या विद्युत लाईनीचं काम चालू आहे. एकदम अल्प दरात त्यांना नुकसान भरपाई भेटलेली आहे किंवा मोबदला भेटलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला. त्याच्यानंतर एक तालुका एक भाव जाहीर करण्यात आला, पण त्याच्यात देखील हा शेतकरी राजा संतुष्ट नाही आहे. आज प्रशासनाने किंवा सरकारने जर पालघर जिल्ह्यातला शेतकरी, या पालघर जिल्ह्याचा पोशिंदा शेतकरी जर या प्रांत कार्यालयासमोर येऊन बसतो तर त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे व त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आम्ही कलेक्टर महोदयांना कलकलीने सांगू इच्छितो की तुम्ही ते येऊन या शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून आणि त्या आम्हाला मान्य करा. एक जिल्हा एक भाव या शेतकऱ्यांची पहिली मागणी आहे, ती मंजूर झाली पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही इथून एकही शेतकरी हलणार नाही, तो वाड्याचा असो, विक्रमगड नाही तर जव्हारचा असू दे. एक जिल्हा एक भाव, एक देश एक संविधान आम्ही मानतो. हा पेसा जिल्हा आहे, या जिल्ह्यात एकच न्याय पाहिजे, तो आम्ही घेतल्याशिवाय इथून माघारी जाणार नाही.
आज तुम्ही दुपारपासून इथे बिराड मोर्चा घेऊन बसलात, तुमच्याशी कोणी चर्चेला आले का?
अजून 4 वाजले जाता एकही प्रशासकीय प्रतिनिधी आम्हाला विचारपूस करायला सुद्धा आलेला नाही. आज शेकडोच्या संख्येने महिला बसल्यात, वयोवृद्ध आहेत तिथे. या सगळ्यांच्या समस्या मी गेल्या 1 महिन्यापासून जाणून घेऊन त्यांच्या व्यथा इथंच प्रशासनासमोर मांडायला आलो. आज आपल्या जोडीला काही शेतकरी आहेत, तुम्ही त्यांचीच मुलाखत घेऊन त्यांच्या काय काय व्यथा आहेत त्या तुम्हीच ऐका. या एक आजी आहेत आपल्या जोडीला, देवगावतील गाव, वाडा तालुक्यामधलं गाव आहे, तिथल्या आजी आहेत. त्यांच्या शेतात आणि त्यांच्या भोवती कशी वागणूक केली आहे प्रशासनाने हे बघा.